हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मस्त राहा, मजेत राहा आणि टेन्शन फ्री राहा. सगळ्यात मोठं आजचं सांगण्याचं गोष्ट म्हणजे टेन्शन फ्री राहा. टेन्शन असेल तरच आपल्याला आजार पण येतं, काही ना काही प्रॉब्लेम्स होतात. तर माझंही काही असंच आहे. आता इथे मी शनिवारी काल म्हणजे शुक्रवारी काल आईकडे राहिलेली आणि त्याच्यानंतर सकाळी आईकडूनच मी चाललेली आहे हॉस्पिटलला. तर इथे माझ्याबरोबर आईसुद्धा आज निघालेली आहे, कारण डॉक्टरांनी सांगितलेलं आहे की एकटं येण्यापेक्षा कोणाला तरी सोबतीला घेऊन या. तर आज ना माझा हिमोग्लोबिनचा जो रिझल्ट आहे किंवा माझं आयर्न जे आहे खूप डाऊन झालेलं, त्यामुळे ना मला आज त्यांनी मल्टीविटॅमिन्स आणि आयर्नचे असे त्यांनी सांगितले की तुम्हाला आपण बॉटल्स लावायचे आहेत. तर त्यासाठीच इथे आम्ही आलेलो आणि हे सगळं ना माझं कमीत कमी 1.5 ते 1.75 तास आम्हाला लागले इथे. तर माझ्याबरोबर आईसुद्धा बसलेली आणि ज्या नर्स वगैरे होत्या ना त्या पण चांगल्या होत्या, खूप छान बोलत वगैरे होत्या. म्हणून पण एका जागेवरती पडून ना म्हणजे सवय नाही आहे म्हणून मला एवढा त्रास होत होता, असं वाटत होतं की काहीतरी करावं. पण तरीसुद्धा आईबरोबर बोलत करत आणि मध्ये मध्ये त्या नर्सबरोबर बोलत माझा वेळ चांगला गेला. तर आयर्न डेफिशियन्सी खूप झाली आहे, म्हणजे खूप आयर्न कमी झालेलं आहे शरीरातलं, त्यासाठीच डॉक्टरांनी मला हे सजेस्ट केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी मला टॅबलेट्स पण दिलेले आहेत. तर आता हा कोर्स ना माझा 3 महिने तरी कंटिन्यू राहणार आहे. तिथून मग आईला रिक्षात बसवलं आणि मग मी घरी जायला निघाली. तर मी आज डायरेक्ट ऑटो नाही केला आहे, तर मी म्हटलं थोडा चालत वगैरे जाऊया, म्हणून मी आलेली आहे बसने.
सो चला, घरी आलेली आहे मी, येऊन वेळ झाला, थोडं पाणी वगैरे घेतलं, बसली निवांत जरा शांत एकदम असं. आणि आता म्हटलं की रात्रीचा भात होता ना, तर मी आणि दर्शन काल रात्री आईकडे जेवलेलो आणि किशोरचा वाढदिवस झाला, तर मग त्यामुळे आता भात तसाच होता, तर तो भात आधी मी गरम करायला ठेवला. तर त्याच भाताचा ना मस्त एकदम मी विचार केला की कोबी पुलाव जसं आपण बनवतो ना, फ्राईड राईस, तसं बनवते, कारण तो भात संध्याकाळी पुन्हा खाण्यापेक्षा आत्ताच संपवलेला बरा. आणि बाहेर एवढी गरमी आहे ना आज, भयंकर भयंकर गरम होत होतं. आणि कसं माझं बाहेर असं पडणं नसतं ना, क्लासला जायचं घरी यायचं, एवढा शॉर्ट डिस्टन्स आहे. आज एवढ्या दिवसानंतर असा सकाळचा प्रवास केला, एकदम एक्स्ट्रीम गरमी झालेली आहे मुंबईमध्ये ना. खरंच कोणता असा म्हणजे सीझन असताना पर्टिक्युलर काहीच कळत नाही. संध्याकाळच्या वेळेला थोडं गार होते, पण दुपारी पाहाल तर एकदम रखरखीत ऊन पडलेलं आहे. सो चला आता मी जाते. दर्शन म्हणते की मम्मी तू मला आधी जेवायला दे, कारण त्याने ना आज मी नव्हती म्हणून काही खाल्लं नाही बाळाने माझ्या. त्याला आधी मी आता बनवून देते. आणि आज सकाळचा ना क्लास जो होता तो बॅच दर्शननेच पूर्ण हँडल केला, कारण मुलांचे एक्झाम संपलेत ना, तर मी म्हटलं की चालेल. आणि मुलांना मी काल सांगितलेलं की तुम्ही एक्झाम संपलेत ना तर टेन्शन घेऊ नका, आपण उद्या मस्त एन्जॉय करायचं, खेळायचं आहे. तर त्यासाठी मुलांनी काय खेळ वगैरे गेम्स आणलेले, तर ते शेअर करते बघा, कारण दर्शनने थोडंफार शूट केलेलं आहे. तर
दिखाओ पझल.
देखो ये हमारे पजल.
क्या बात है.
पहले चेस तो खेलो, तुम लोग खेलो.
ए, हम लोग
चेस कंपटीशन किस में हो रहा है यहाँ पे?
हम लोग का दादा, मैंने दो निकाला, तोड़ून दे ना. ये तेरी है.
आणि काल जसं सोडून गेलेली किचन ॲज it is आहे, इकडचं तिकडे झालं नाही आहे. तर डाळसुद्धा ना कालची होती. दर्शन रात्री आल्यानंतर मला वाटलेलं की तो ठेवेल आतमध्ये, कारण तो नेहमी जरा बघतो, पण काल त्याने कुठे इकडचं तिकडे केलं नाही आहे. म्हणून म्हणतात ना, घरात बाई माणूस नसेल त्या घराची हालत अशी असते.
बाई माणूस नसते, बाई माणूस नसते, बाई बाई असते.
आणि दर्शन <laughs> बाई बाई असते, बरोबर आहे. म्हणूनच बाई असावी घरी, तेव्हा जाऊन सगळं व्यवस्थित चालतं.
जोक याद है.
डाळ वेस्ट झालेली आहे थोडीशी, खूप जीवाला लागतं मग असं. महागाईचे दिवस आहेत आणि वस्तू खराब होतात.
औरत नहीं कभी मर्द नहीं बन सकते.
हं?
बोलो तुम.
काय म्हणतोय?
काय नाही. Maybe I was wrong, maybe you were wrong and I was right.
साडीचा पदर जसा खोचून आपण कामाला सुरुवात करतो ना, तसं आता सगळ्यात आधी केस बांधून घेते आणि त्यानंतर मी सगळ्या कामांना सुरुवात करते. कारण बस झालं, आता बरं वाटत नाही आहे म्हणून खूप आराम केला आणि आता ना सुरुवात करायलाच हवी. तर इथे किचनवरचा सगळा जो पसारा होता ना तो तर मी थोडा थोडा करून उचलायला घेतलेला. आणि फ्रीजमधून ना कोबी मी आधीच बाहेर काढून ठेवली, पॅन गरम करायला ठेवला बारीकवर आणि म्हटलं कोबी कट करायला घेऊया. आणि कोबी ना आता जास्त एकदम बारीक बारीक कट करणार नाही आहे.
तर आता फक्त कोबीच आहे ना, तर म्हटलं थोडे वाटाणे जे आहेत ना ते पण टाकूया. थोडे थोडे आधी पाण्यात टाकून ठेवते. आणि झिपलॉक पिशव्या खूप कामी येतात, त्याला असंच ठेवेल, म्हणजे पुन्हा वाटाणे आणले की भरून ठेवायला होईल. आणि मी ते फ्रीजमध्येच ठेवते, म्हणजे तिथली वस्तू तिथे ठेवली ना की आपल्याला ते नंतर उपयोगी येणार. बरोबर, कसे मस्त आहेत, अगदी मोत्याचे दाणे असतात ना तसे आहेत. आता याच्यात कधी असं काढलं ना तर थोडं चेक करावं लागतं की कोणता दाणा खराब वगैरे झाला नाही आहे ना, किंवा मग असं गळल्यासारखं झाला नाही आहे ना. तर असेल ना तसं की ते काढून टाकायचं.
तर आता कोबी ना खूप मोठा होता, त्यासाठी मग मी अर्धा कोबी घेतला आहे, अर्धा साईडला ठेवून दिला आणि इथे तो व्यवस्थित कापून वगैरे घेते. फ्राईड राईसमध्ये ना कोबी असेल तर खूप छान वाटतं, त्याबरोबर शिमला मिरची आहे, गाजर जे काय आहे सगळं आपल्याला छान वाटतं. पण आता माझ्याकडे प्रेझेंटली ते नव्हतं, तर आजच्या फ्राईड राईसमध्ये मी फक्त कोबी आणि वाटाणे घालत होती. पण जेव्हा फ्रीज उघडला मी अद्रक लसणाची पेस्ट काढण्यासाठी, तर मला नाही ते आता कॉर्न्स पण दिसले, म्हटलं कॉर्न पण घालूयात.
थोडं होऊ दे. आणि मला कॉर्न घातलेला भात खायला खूप आवडतो. ते दाताखाली येतं ना जेव्हा कॉर्न, मस्त एकदम छान वाटतं. चला आता फोडणीला सुरुवात.
तर या फ्राईड राईसमध्ये ना अद्रक लसणाचं पेस्ट कंपल्सरी असायला पाहिजे. नसेल तर आपण किसून घातला ना तरी खूप मस्त लागतं आणि एकदम चायनीजचा एक फ्लेवर असतो ना, जसं चायनीज वगैरे तुम्ही आणाल तर कसा फ्लेवर असतो तसा येतो. त्याच्यामध्ये आता मी कोबी घातला, नंतर सगळे वाटाणे आणि कॉर्न्स पण घातले. सगळं एकजीव करून छान मिक्स करून घेते. आणि आता कोबी वगैरे कच्चं असेल ना एकदम, ते आपण बाहेरून खातो ती गोष्ट वेगळी पडते. जेव्हा स्वतः बनवतो ना घरी त्यावेळेला सगळं थोडं चांगलं शिजवून घेतलेलं छान वाटतं. आणि आता इथे ना माझ्याकडे रेडीमेड हा मसाला आहे, आपण शेजवानचा जो वापरतो चिंग चायनीजचा, तर तो होता, तो पण मी घातला. आता हे जेव्हा आपण मसाले वापरतो ना तर याच्यामध्ये मिठाचं प्रमाण खूप असतं, म्हणून वरतून जेव्हा मीठ घालायचं असेल तर सांभाळून घालावं, म्हणजे अगदीच थोडं, किंवा मग ना आपण टेस्ट करून घ्यायचं, त्याच्यानंतर घालायचं. आजच्या फ्राईड राईसमध्ये तर मी बाहेरचं मीठ जराही घातलेलं नाही आहे, त्या पावडरमध्ये सगळं व्यवस्थित झालं. आणि थोडंसं ना मी याच्यामध्ये आता चायनीज जे आपलं काय शेजवान चटणी असते ती पण घातली, तर त्याच्याने पण अजून छान वाटतं. आणि भात ना मी मगाशीच गरम करून घेतलेला आहे, तर छान मोकळा असा झालेला. आणि फ्राईड राईससाठी जसा मोकळा भात हवा असतो ना तसाच तो वाटत होता. थोडंसं खालच्या साईडला आता पाणी टाकून थोडं गरम केलेलं म्हणून थोडं लागलेला.
पालक थोडा आहे तो पण मी धुवून टाकते.
तर ना आता पालक होता म्हणून पालकसुद्धा धुवून घेतला आणि तो पण मी त्याच्यामध्ये चॉप करून घातला. तर मी दर्शनला ते सांगत होती की पहिल्यांदा ना चायनीज फ्राईड राईसमध्ये कोणीतरी पालक घातलेला असेल, कांदा तर सगळेच घालतात पण पालकसुद्धा होता म्हणून घातला. आणि आता आयर्न कमी आहे म्हटल्यानंतर ग्रीन वेजीस जी आहे किंवा मग अदर कोणत्या वस्तू आहे ज्याच्याने आयर्न आपलं वाढेल, तर या गोष्टी जास्तीत जास्त खायचं आहे. हे आता मला ना नेहमी माइंडमध्ये ठेवावं लागेल आणि म्हणूनच मी सुरुवात केली पालकपासून. आणि त्यामुळे म्हटलं पालक आहे ना त्याचा आता ज्यूस वगैरे करून पण प्यायचं. तर माझ्या नंदेने मला सांगितलं की पालक जे आहे ते त्याच्यामध्ये आवळा किंवा मग कोथिंबीर आणि थोडंसं असं आपल्याला लिंबू पिळून मीठ टाकून वगैरे ना ते मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं एकदम बारीक असं, आणि त्याच्यानंतर मग ते प्यायचं, त्याच्यामध्ये पाणी टाकून ते प्यायचं. आणि खरंच मी सुद्धा ट्राय केलं, खूप छान वाटलं, मला आवडलंसुद्धा. तर आता आठवड्यातून ना 2-3 वेळा तरी नक्कीच मी ते करेन. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा.
सो चला, आधी जेवायला घेऊ, नंतर मग पुढचं मी कंटिन्यू करेन.
तर मस्त फ्राईड राईस आणि त्याच्याबरोबर टोमॅटो, त्याच्यावर थोडंसं काळं मीठ घातलं. आणि इथे दुपारनंतर आमच्याकडे आलेले आहेत पाहुणे. कृष्णा आणि सिद्धेश दोघंही आलेत, एकटे आलेले आहेत. त्यामुळे मग दर्शन त्यांना आणायला गेलेला. आणि आता ते आलेत ना, त्याच वेळेला दर्शनचे पप्पा पण आले होते. तर त्यांनी येता येता मुलांसाठी समोसे घेतलेले आहेत. गरम गरम समोसे होते, तर मुलांना म्हटलं की आणल्याबरोबर तुम्ही आधी खाऊन घ्या. तर खूप छान एकदम मस्त वाटलं. मुलं आली ना की घर भरलेलं वाटतं. आणि त्यांना तसं मी सांगितलेलं पण आहे की शनिवारची सुट्टी संध्याकाळ म्हणजे दुपारनंतर तुम्ही यायचं, आरामात एक दिवस राहायचं, त्यानंतर मंडेला तुम्ही शाळा असेल तर संडेला इव्हनिंगला जाऊ शकता. आणि दर्शनने आता आमच्या सर्वांसाठी गरमागरम चहा आणलेला आहे. तर बसल्या जागी मस्त चहा झाला पिऊन. आणि आता ना मी येताना हे कॉर्नफ्लॉवर आणलं होतं, काहीतरी म्हटलं बनवूया याचं नंतर. पण आता समोसे आणलेत, त्यामुळे मग मी चायनीज नाहीतर कोबी जी राहिली होती ना सकाळची, त्याचे मंचुरियन वगैरे बनवायचा विचार केलेला, म्हणून क्लासहून येतानाच मी आणलं हे. पण आता समोसे आणले होते, त्यासाठी म्हटलं की ते नंतर बनवेन. आणि आजच्या संध्याकाळच्या जेवणासाठी मी काबुली चणे ना आधीच भिजत घातलेले, बटाटेसुद्धा उकडून घेतलेले आहेत. एक्स्ट्रा बटाटे उकडलेले आहेत, कारण ना मला नंतर काही बनवायचं असेल, वडे आहेत किंवा काही बनवायचं असेल तेव्हा बटाटे मला आयते मिळतील म्हणून. तर आता इथे मी चपात्या वगैरे करायला घेतलेल्या आहेत. आणि आजच्या चपात्या आहेत ना, त्याच्यामध्ये मी तांदळाचं पीठ आणि गव्हाचं पीठ दोन्ही मिक्स करून करते, त्यामुळे ना मस्त लाटून अशा माझ्या चपात्या, ते भाकऱ्या म्हटलं तरी चालेल, चपात्या पण चालेल, कारण का दोन्ही पण मिक्स आहेत त्याच्यामध्ये. तर ते झालेलं आहे माझं, मी बनवत होती. आणि ना इकडे तिकडे शोधलं तर शेकायला मला काही कपडा सापडला नाही, कारण माझे शेकण्यासाठी मी वेगळं ठेवलेलं असतं. तर आता त्याला मी हातानेच परतून घेतला आणि थोडंसं तूप लावते. तूप लावून खाल्लं ना तर मस्त वाटतं. आणि छोलेचा जो मी रस्सा बनवला आहे ग्रेव्ही टाईप, तो एवढा अप्रतिम झालेला आहे की त्याच्याबरोबर बटर लावलेले किंवा तूप लावलेल्या भाकऱ्या, चपात्या, नान किंवा मग तंदुरी चपाती अशी खाल्ली ना ती एक नंबर मस्त लागते. तर त्याची रेसिपी ना मी शॉर्ट्स व्हिडिओमध्ये अपलोड केलेली आहे, तर तुम्ही ती नक्की पहा. कारण ही रेसिपी ना मी शिकलेली आहे कोणाकडून, तर माझ्याकडे ना आमच्या गावच्या एक ताई होत्या, त्या राहायला आल्या होत्या, त्यांनी ती बनवलेली आणि त्यावेळेला मला ती खूप आवडलेली. त्यांनी वरतून जो कांदा घातलेला किंवा मग दही घातलेलं, तर त्याच्यामुळे ना त्याचं जे टेस्ट आहे ते खूप छान एन्हान्स झालेलं. आणि तेव्हापासून मी छोले अशा प्रकारे बनवते. तर तुम्ही नक्की ती रेसिपी पहा आणि ट्राय करा, आवडली तर मला कमेंट करूनसुद्धा सांगा. आणि हे सगळं झालं, जेवून झाल्यानंतर ना दर्शनच्या पप्पाने इथे 3 किलो वाटाणे आणून ठेवलेले आहेत. तर मला आता ते पाहून ना आनंद होतोय की दुःख होतोय मला कळत नाहीये. सो चला, आजच्या ब्लॉगचा शेवट मी इथेच करते. भेटते पुन्हा. तुम्ही सर्वांनी मस्त राहा, आनंदात राहा आणि एन्जॉय करा.